आज आपण इथे उपस्थित राहिले शॉर्ट नोटीसनी, अ, आपले आभारी आहे. अ, आमचा हे विचार होतं की आता आम्ही नगरपालिकामध्ये बहुतेक एक महिना झाला आहे आणि हे आमची जबाबदारी आहे की आम्ही सावंतवाडीचे लोकांना, ज्यांनी आम्हाला निवडून आणलं आहे, भरभरून मतांनी खूप प्रेम आणि आशीर्वाद दिला आहे, तर आम्ही त्यांना एक अपडेट देऊया की आम्ही नगरपालिकामध्ये आले, आमचे स सर्व नगरसेवक सेविका, आम्ही आता बाराची टीम प्लस इन्क्लुडिंग मी तेरा अ, झाली आहे आणि आम्ही एकदम चांगल्या पद्धतीने काम सुरू केलं आहे. तर आम्हाला फक्त सर्वांना सांगायचं होतं, एक अपडेट द्यायचं होतं की आता सावंतवाडीमध्ये काय परिस्थिती आहे, आम्ही काय काम सुरू केले आहे. कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांशी बोलले होते, चर्चा झाली होती आणि सर्वांनी आम्हाला त्यांचे प्रॉब्लेम सांगितले. आम्ही ते विसरले नाही आहे. अ, हळूहळू सर्वांमध्ये सर्व टॉपिक्स आम्ही घेतले आहे आणि काम सुरू केलं आहे. पहिला तर आपण सर्वांना माहिती आहे की आम्ही स्वच्छता हे विषय घेतलं होतं, कारण हे माझं शिक्षण पण आहे की आपण आपला घर सफाई साफ ठेवणार, स्वच्छ ठेवणार तरच लक्ष्मी येणार. आम्हाला हेच इच्छा आहे की आपल्याकडे सावंतवाडीमध्ये जे आपली सुंदर नगरी आहे, खरोखरच एक सुंदर नगरीच्या पदनी राहायला पाहिजे. तर आम्हाला जे पण आम्ही अ, विषय घेतले होते, सग सगळे नगरसेवक सेविकाच्या खूप मदत होती. वॉर्ड वाईज आम्ही स्वच्छता घेतली आहे. आपण बघितलं आहे की नरेंद्र डोंगर, आपला मोती तलाव वॉकिंग पाथ आहे, बस स्टँड जेव्हा की खूप वर्ष झाले होते की त्याच्यावर कोणी लक्ष दिलं नव्हता, अ, ते पद्धतीने आम्ही स स्वच्छता सुरू केली आहे. दत्तनगर अ, कॉलनीमध्ये एक मोठा गार्डन होता, ते जंगल झालं होतं, तर ते पद्धतीने आम्ही हळूहळू सगळे गार्डन एरियाज टार्गेट करणार आहे. अ, मोठा विषय हे जे आहे, जे वॉटर पाईपलाईन्सच्या आहे, गॅस पाईपलाईन्सच्या आहे. आपण सर्वांना माहिती आहे की दोना दोन्हीच्या कोऑर्डिनेशनमध्ये थोडं अडचणी होती, तर आम्ही अ, थोडे दिवस काम थांबवलं होतं, कारण आम्ही दोन्ही कॉन्ट्रॅक्टर्सशी बोलले आणि आज आम्ही सी ओ साहेबांशी पण बोलले. आम्ही एक सुंदर प्लॅन क्रिएट केला आहे की आपले लोकांना, नागरिकांना ते कोणतरी अडचणी नाही हवी पाहिजे. कारण वॉटर पाईपलाईन्समध्ये थोडी गोष्टी असं झाली होती की वॉटर पाईपलाईन्स आपले तुटले होते, पण लवकरात लवकर आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोलले, आ, आम्ही सोल्युशन काढून घेतलं आहे आणि लवकरात लवकर आपण काम सुरू करूया. आमची हे इच्छा आहे की सावंतवाडीची जे पाणीची इश्यूज आहे, आता एक वर्षमध्ये ते सॉल्व्ह केले पाहिजे.
मी सर्वांना नम्र विनंती करते की हे टाईम जेव्हा गॅस आणि वॉटर पाईपलाईन्सचं काम सुरू आहे, थोडी अडचणी थोडे महिने होणार, पण त्याच्यानंतर सावंतवाडीमध्ये पाणी आणि गॅस लाईन्सचे प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करून दाखवूया. कारण गॅस पाईपलाईन्स पण लावले तर सिलेंडरचे खर्चे न नसणार आणि घरोघरी ते बेसिक आपले लाईफस्टाईल प्रॉब्लेम्स जे असते ते सॉल्व्ह होणार. तेच पद्धतीने आम्ही कचरा डेपो त्याच्यावर लक्ष घालत आहे, कसं आपण कचरा कलेक्शन करणार. आणि आपण आता आज कचरा डेपोमध्ये जाऊन बघितलं तर आपण बघणार की सगळ्यांचा बायफर्केशन झालं आहे. आम्ही पहिला तरी हे काम केलं ऑफिसमध्ये येऊन की सगळ्यांचा अभ्यास केला, कसं आपण कचरा कलेक्ट करत आहे, काय पद्धतीने रिसायकल्ड प्रोडक्ट्स होत आहे. तर आता आपण कचरा डेपोना व्हिजिट केलं तर कार्डबोर्ड सगळे एकत्र आहे, water bottles, glass water bottles एक ठिकाणी आहे, एक ठिकाणी सगळे लेदरचे प्रोडक्ट्स जेव्हा की आपले बॅग्स असतील ते सगळे एक ठिकाणी ठेवले आहे. कोकोनट जे आपण नारळचा वापर जास्ती असते ते एक पद्धतीने आम्ही वेगळं ठेवलं आहे, कारण ते बघितलं गेलं तर इन्फ्लॅमेबल प्रॉडक्ट्समध्ये येते. तेच पद्धतीने आम्ही जे पण काम आता नगरपालिकामध्ये घेतलं आहे सगळं आम्ही अभ्यास केला आहे. मोठा विषय आपला माहिती आहे हॉस्पिटलचा विषय आहे, तर आम्ही डॉक्टर्सशी पण बोलले, इकडचे सावंतवाडीचे डॉक्टर्सशी आम्ही बोलले, त्यांची काय परिस्थिती आहे ते आम्ही समजून घेतली आहे. आता महत्त्वाचा विषय ते आहे की आपण आपली जे सर्व्हिसेस आहे आता कॉटेज हॉस्पिटलना आपण कसं चांगल्या पद्धतीने उभा करूया, कारण कॉटेज हॉस्पिटलमध्ये पण खूप प्रॉब्लेम्स आहे, जेव्हा की मशीन मेंटेनन्स कमी आहे, रिपोर्टिंग बरोबर होत नाही. डॉक्टर्ससाठी डॉक्टर्सना आपण सावंतवाडीमध्ये आणलं, त्यांच्यासाठी राहायची जागा नाही आहे, टॉयलेट्स नाही आहे. तर ते विषयावर आमचं काम सुरू आहे की क कसं आपण लवकरात लवकर महिलांसाठी जे त्यांची डिलिव्हरीसाठी त्यांना प्रॉब्लेम्स होत आहे, आपले बेसिक ट्रीटमेंट जेव्हा की कोणाला फ्रॅक्चर झाला, जॉन्डिस झाला, ते आपण कसं पद्धतीने लवकरात लवकर ते कॉटेज हॉस्पिटलमध्ये आलं तर ते विषय कसं सॉल्व्ह होऊ शकते त्याच्यावर काम सुरू आहे. आणि जेव्हा की क कोणी पण विचारलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा काय, तर ते आम्ही मुख्यमंत्रीजी, पालकमंत्रीजी आणि आरोग्य मिनिस्टरशी बोलूनच आम्ही पुढे जाणार आहे. सगळं जे विषय आमच्यासमोर आणलं होतं निवडून निवडणुकीच्या वेळी आम्ही जेव्हा लोकांनी भेटलं ते आम्ही विसरले नाही आहे. स्टेप बाय स्टेप कधी कधी काय असते, थोडे आमचे जे टॉपिक्स असते लवकरात आपल्याला सोल्युशन दिसेल, पण जेव्हा की भटके कुत्रेचा विषय आहे जे खूपच महत्त्वाचा आहे, अ, त्याच्यासाठी आम्ही मिशन रेबीज नामाने एक ऑर्गनायझेशनशी बोलले आहे, अजून दोन ऑर्गनायझेशनशी बोलले आहे की कसं आपण आपले डॉग्सना स्टरलाइज करूया, त्यांना शेल्टरमध्ये ठेवूया आणि लवकरात लवकर ते सोल्युशन काढावा लागणार, कारण आपले लोकांना ते खूप अडचणीचा विषय आहे. तर हे सर्वांवर आमचा स्टडी सुरू आहे. मी सर्वांना फक्त ते नम्र विनंती करणार की आम्हाला अ, आपण सर्वांनी आम आमच्यावर विश्वास ठेवला आहे, ते विश्वास ठेवा, आशीर्वाद ठेवा आणि लवकरात लवकर आम्ही दर सहा महिने आपल्याला अपडेट देईल. ते आमची जबाबदारी आहे. आपण आम्हाला निवडून आणलं आहे आणि ते सगळं विषयावर आम्ही आम्हाला आपल्याला रिपोर्ट देऊया. आणि अजून एक गोष्टी आहे की जे पण हे प्रेस ऐकत आहे, प्लास्टिकचा विषय खूप मोठा आहे सावंतवाडीमध्ये. आपण बाजारात जाणार आहे, ट्युजडे मार्केट आपण बघितलं आहे, आम्ही सिस्टमॅटिक करून घेतलं आहे की आपली दोन्ही दोन गाडी ते रस्त्यावर जाऊ शकते. आम्ही त्यांना पाणीची सवय दिली आहे, वॉटर फिल्टर नव्हता त्यांच्याकडे, मोबाईल टॉयलेट नव्हता त्यांच्याकडे. त्याच्यासाठी पण आम्ही पत्र कोर्टमध्ये दिलं आहे की आम्ही कसं पद्धतीने त्यांना मोबाईल टॉयलेट देऊ शकते. पण सर्वांना नम्र विनंती आहे की प्लास्टिकचा वापर कमी करा. आपण बाजारात जाणार आहे तर आपली बाजारची पिशवी घेऊन जावा, कारण जिथे आपण प्लास्टिक वापरणार आपला कचऱ्याचं सोल्युशन होणार नाही. तर ते फक्त सगळ्यांना नम्र विनंती आणि आपल्याला जे विचार करायचा आहे आता आपण करू शकतो.
तुम्ही त्या भटक्या कुत्र्यावर रॅबीज घेऊन त्यांना प्रतिबंध करणार असं म्हटलं, पण अशा मोहिमा अनेक वेळा नगर परिषदेमार्फत राबविल्या गेल्या, मात्र ते सक्सेस झाल्या नाही.
बरोबर.
आपण कशा पद्धतीने हे करणार?
आता जेव्हा की मी सांगितलं की जेव्हा हे स्टडी केलं गेलं, आता सावंतवाडीमध्ये साधारण बाराशे भटके कुत्रे आहे, तर मिशन रेबीजच्या द्वारा एक एन जी ओच्या द्वारा आम्ही दर आता शेल्टर आपण उभं केलं, ते शेल्टरमध्ये तीस डॉग शेल्टर्स आपण करू शकतो, तीस ते पस्तीस. त्याच्यामध्ये दर आठवड्या आपण तीस डॉग्सना वॅक्सिनेट करू शकणार. ते पद्धतीने आपण पुढे गेले तर दीड वर्षमध्ये आपला सगळं भटके कुत्रेचा जे विषय आहे ते सॉल्व्ह होणार. स्टरलायझेशनच्या नंतर त्यांना तीन दिवस आपला शेल्टरमध्ये ठेवायला लागते, ते पद्धतीने आपण पुढे जाणार आहे. आता असं नाही की आम्ही कोणाला सोपून दिलं आहे, सगळे डॉग्सवर टॅग असणार, त्यांना स्टरलाइज करून घेतलं त्याच्यावर टॅग असणार, तर आपल्याला पण कळेल की हे सेफ आहे. आपण जसं सांगितलं की जे अगोदर ट्रॅफिकचे इश्यूज होते, थोडे थोडे जे सिस्टम होते तेव्हा खूप सुंदर पद्धतीने ऑर्गनाईज केले गेले होते, ते आम्ही परत आणूया. आम्ही पोलीस इन्स्पेक्टरशी बोलले आहे, त्यांना सांगितलं आहे की सावंतवाडीच्या मॅप द्या, कुठे पार्किंग झोन्स आहे, कुठे नो पार्किंग झोन्स आहे, त्याच्यावर आम्ही अभ्यास सुरू केला आहे. आणि ऑलरेडी सावंतवाडीमध्ये आपण कुठे कुठे पे अँड पार्कची सवय देऊ शकते, कारण पे अँड पार्क आपण केलं तर बरेपैकी आपले पार्किंगचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. एक ऑलरेडी पास्ट आहे जे आमच्या राजवाडाच्या पाठी आहे अजून, पण ते काय त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे की आपले बाजारात लोक जे येते त्यांना ते थोडं दूर पडणार. तेच पद्धतीने आमचा अभ्यास चालू आहे की कुठे कुठे सावंतवाडीमध्ये आपण पार्किंग ग्राउंड्स करू शकणार आणि हे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होणार. जेव्हा आम्ही सगळं पार्किंग नो पार्किंग झोन केले, लाईन्स रोडवर पेंट करून घेतलं, त्याच्यानंतर स्ट्रिक्ट कार्यवाही असणार की इथं एक टाईम कोणी पण पार्किंग केलं त्याचे फाईन्स असणार. तर आपण स्ट्रिक्ट केलं तरच हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
नगर नगराध्यक्ष.
नाही, ते सोल्युशन नाही आहे. आमची हे जबाबदारी होती की आम्ही पहिला सगळं साफ स्वच्छ करून घेऊया, ह्याच्यानंतर आमची रिस्पॉन्सिबिलिटी ते आहे की आम्ही लोकांना एड्युकेट करूया की हे इथे कचरा टाकायचा अलाउड नाही आहे, बॉटल्स नाही अलाउड आहे, रात्री इथे आपण बसू नाही शकत. आम्ही एकदा सांगणार, दोनदा सांगणार, त्याच्यानंतर स्ट्रिक्ट कार्यवाही असणार. पोलीस पेट्रोलिंग वाढवणार आहे. ऑलरेडी आम्ही पत्र पाठवलं आहे, त्यांच्याशी बोलले आहे, त्यांचा खूप सपोर्ट आहे आम्हाला. तर ते पद्धतीने आपण पुढे जाऊया, पण हळूहळू लोकांना सांगावं लागते. असं नाही की मी आज म्हटलं आणि उद्या ते त्यांना जेलमध्ये घातलं, त्याचं नाही होऊ शकत. तर आपलं कसं चांगल्या पद्धतीने लोकांना समजावून ते करू शकणार, ते पद्धतीने पुढे जाणार. तर जेव्हा आपण स्वच्छता तर सांगितलं, हे आपला भारतमध्ये मोठा विषय आहे. तर आपण आपला सिटीना कसं एक्झाम्पल, आता स सर्व लोक वेंगुर्ला खूप सफाई साफ आहे, ते आपल्याला ते एक्झाम्पल देत असते, ते आमच्यासाठी पण एक इन्स्पिरेशन आहे. आम्हाला असं इच्छा आहे की सावंतवाडी महाराष्ट्राची स्वच्छ सर्व स्वच्छ कसं सिटी होऊ शकणार, त्याच्यावर आम्ही काम सुरू केलं आहे. कधी कधी लोकांना ते प्रोत्साहन दिलं पाहिजे की आपण इथे वॉर्ड वाईज जे वॉर्ड एकदम स्वच्छ राहणार त्यांना एक आपण प्राईज देऊ शकते नगरपालिकाच्या द्वाराने, ते पद्धतीने आपण पुढे जाऊ शकते. आणि जेव्हा की आपण ते स्लोगन्स एक प्रॅक्टिसमध्ये ठरवले केव्हा की स्वच्छ भारत अभियान जे सुरू झालं होतं ते लोकांच्या डोक्यामध्ये राहते, ते पद्धतीने आम्हाला पुढे जायचं आहे की लोकांना सांगायचं आहे की हे आपण ओला कचरा कसं बायफर्केट करणार, सुका कचरा कसं बायफर्केट करणार आणि ते दृष्टीने आपण अजून पुढे चालणार. मोठा विषय ते आहे की आपण आता कचरा कलेक्ट केलं तर कचरा कलेक्शनच्या नंतर एक आपण एक चांगलं प्रोजेक्ट सावंतवाडीमध्ये आणूया की आपला कचरा कलेक्शनचे आपल्याला कधी कुठेतरी रिसायकल्ड प्रोडक्ट्सच्या आपण पर्यटन दिसेल. किंवा की आपण आता बॉम्बेमध्ये बघितलं असणार की रिसायकल्ड बॅग्स भेटत आहे, ते सगळं प्लास्टिक मेटल सगळ्यांचा रिसायकल करून ते बॅग्स विकत असते. तेच ऑपॉर्च्युनिटी आपण आपले बचत गटांना देऊया करायला की ते कसं आपण एक कचराना पर्यटनमध्ये कन्वर्ट करू शकते. त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी लोकांशी बोलत आहे, काय पद्धतीने प्लांट सावंतवाडीमध्येच रिसायकलिंगचा प्लांट आणू शकते ते आम्ही बघूया. आम्ही ऑलरेडी पालकमंत्रीशी बोलले आहे, ते त्यांच्या लक्ष सावंतवाडीमध्ये बरेपैकी आहे. आम्ही मुख्यमंत्रीशी बोलणार आहे, आरोग्यमंत्रीशी पण बोलणार आहे. आणि जेव्हा की त्यांना प्रॉमिस केलेलं की इथे डॉक्टर्स येईल, ते त्याचा प्रयत्न सुरू आहे. पण हे सगळ्यांना आता आम्हाला ऑफिसमध्ये आले पंचवीस दिवस झाले आहे, हे हळूहळू होणार, कारण त्याच्यासाठी सगळं प्रयत्न आणि अरेंजमेंट्स करावा लागणार डॉक्टर्सना इथे आणायला, तर ते आमच्या सुरू आहे. बरोबर. त्याच्यावर पण आता ऑलरेडी आम्ही ते दिवशीच गेले होते, त्याच्यानंतर बिल्डिंगमध्ये आपण अवस्था ब बघितली असणार, तर त्याच्यावर लवकरात लवकर काम सुरू करायला लागणार. आम्हाला माहिती आहे, आम्ही अभ्यास केला आहे की बरेपैकी मेडिसिन्स इथे सावंतवाडीमध्ये आता आपला दवाखान्यामध्ये नाही आहे. तर आम्ही डॉक्टरना सांगितलं आहे आम्हाला लिस्ट द्या, काय काय का मेडिसिन्सची गरज आहे, आपल्याला काय आम्ही सवय देऊ आणि ते पद्धतीने आपण एक चांगला दवाखाना नगरपालिकामध्ये उघडूया. हे विषयावर फक्त हे बोलू शकणार की आता ते थोडी रिस्पॉन्सिबिलिटी आपल्या लोकांना घेतली पाहिजे की कसं आपण चार ठिकाणी कचरा फेकत आहे तर ते कसं ते प्रॅक्टिसेस फक्त आता बंद करायला लागणार. आम्ही आमची जबाबदारी करू की आम्ही कलेक्शन करूया दर आता आम्ही त्याच्यावर लक्ष दिलं आहे की रोज ओला सुखरा ओला कचरा सुका कचरा आम्ही उचलत आहे, त्याच्यानंतर पण आपण बाहेर कशाला हे पिशवी घालत आहे त्याच्यावर कार्यवाही. तर मी सर्व लोकांना ते सांग सांगणार आहे की मी माझे मटर्निटी लीव्हसाठी जाणार आहे थोडे दिवस. पण मी सर्वांना हे फक्त म्हणेल की मी जेव्हा सातवे महिने प्रेग्नंट होते तेव्हा पण मी निवडणुकीच्या वेळी घरोघरून जाऊन लोकांशी भेट दिली आहे. आपले घरी आई असतील, बहीण असतील, आपली मिसेस असतील, त्यांना माहिती आहे की हे एक महिलांसाठी खूप कष्टाचा टाईम असते, त्यांना त्याच्या हेल्थच्या ध्यान ठेवायला लागते. त्याच्यामध्ये पण मी माझ्या हेल्थवर लक्षात देऊ नाही, पण माझे सावंतवाडीचे लोकांसाठी मला जे करायचं होतं त्याच्यासाठी मी घरोघरून गेले आहे. आमच्यासोबत कोणी पण असू दे, सगळ्यांना माहिती होतं आणि सगळ्यांना मला खूप सपोर्ट दिलं की मॅडम आपण काळजी घ्या, इथे नको येऊ, तिथे नको येऊ. पण मी सर्वांना फक्त हे म्हणेन की ते माझी जिद होती सावंतवाडीना एक चांगली जगा करायला, आज पण ते आहे. आणि निवडणुकीच्या नंतर आपण आम्हाला भरभरून मत देऊन विजय केले आहे, ते मी विसरणार नाही. आम्ही लवकरात लवकर काम सुरू केले आहे. आता मी माझ्या नाईन्थ मंथ, नववा महिन्यामध्ये आहे, तरी पण आम्ही स्वच्छता अभियान घेतलं आहे. सगळं काम कुठे पण कोणी पण आम्हाला कुठे पण बोलवलं आहे, आम्ही गेले आहे. हेच पद्धतीने आम्ही पुढे पण काम करूया. मी थोडे दिवस नसणार हे मला माहिती आहे, पण आज आपण बघत आहे आमची टीम किती स्ट्रॉंग आहे. आमचे सर्व नगरसेवक, सेविका, उपनगराध्यक्ष आहे, ते सगळं जबाबदारी घेतील. आणि असं नाही आहे की मी थोडे दिवस नाही आहे तर मी ही विसरणार आहे. माझ्या टीमशी ऑलवेज मी कॉन्टॅक्टमध्ये राहणार. हर दर दोन दिवसांनी, तीन दिवसांनी आमची मीटिंग्ज असणार ऑनलाईन. आता ऑनलाईन टेक्नॉलॉजी इतकी सुंदर झाली आहे की जेव्हा पण कधी पण आपली मीटिंग्ज असणार, मी त्याच्यावर उपस्थित राहणार आहे आणि सगळ्यांच्या ते मला अपडेट देणार आहे. मी सर्व लोकांना फक्त ते म्हणेल, आपण हे आमच्यासाठी, आमच्या राजघराण्यासाठी हे बाळक एक आशीर्वाद आहे आणि आम्ही खूप उत्सुक आहे. मी लवकरात लवकर परत येणार. आणि असं नाही की आता बाळक आमच्या मध माझ माझ्यासाठी तर हे मोठा आशीर्वाद आहे, पण हे मी काम माझ्या कुठेतरी पुढे जाण पा पाठीमागे जाणार असं नाही आहे. माझ्या पाठी एकदम चांगलं सपोर्ट आहे. राणीसाहेब रा आहे, राजेसाहेब आहे, युवराजचा सपोर्ट आहे. आणि जेव्हा की एक महिलांना ही संधी दिली होती, आता गव्हर्मेंटनी महिलांना संधी दिली आहे तर सगळ्यांना माहिती आहे की महिलांचे काय काय विषय असते. आणि ईश्वरनी जेव्हा आम्हाला बनवलं होतं त्यांना माहिती आहे आम्ही हे जबाबदारी घेऊ शकणार आहे. मी घरच्या काम पण करू शकते, पर्यटन पण करू शकते, बिझनेस तर माझा सुरूच आहे. आणि नगरपालिकामध्ये आज जे मी आले आहे ते मी लोकांची जबाबदारी घेऊन आले आहे, ते मी विसरणार नाही आहे. तर मी फक्त सर्वांना ते म्हणेल की आपला आशीर्वाद द्या, आपला प्रेम द्या, आम्हाला समजून घ्या आणि आम्ही लवकरात लवकर परत येईल. मी आपल्याला खरं सांगते की जेव्हा पॉलिटिक्सचा अजेंडा आहे ते माझा विषय नव्हता, पण नगरपालिका पॉलिटिक्स नाही आहे, ते आपल्या लोकांच्या कामसाठी आम्ही आले आहे. आम्ही बरेपैकी लोकांना भेटले आहे, त्यांचा विषय समजून घेतला आहे.
आम्ही नगरपालिका ऑफिसमध्ये बसले, फर्स्ट डेपर्यंत लोक खूप आम्हाला प्रेम दिलं आहे, त्यांचे विषय सांगितलं आहे. सगळे जे आम्ही विषय इमिडिएटली सॉल्व्ह करू शकले आम्ही क केले आहे. आणि जेव्हा आम्हाला आता माझा अभ्यास सुरू आहे की आता सावंतवाडीसाठी काय काय निधी आली आहे, काय आपण प्रोजेक्ट्स करू शकते, ऑन गोईंग प्रोजेक्ट्स काय आहे, जेव्हा की व्हेजिटेबल मार्केट आहे, मटन मार्केट आहे, कसं चांगल्या पद्धतीने आपण ते पुढे जाऊ शकते, ते सगळं ऐकून आम्हाला पण बरं वाटते की सावंतवाडीमध्ये आपण हे सगळं प्रगती करू शकणार आहे. तर आता तर फक्त एक महिना झाला आहे, बाकीच्या पूर्ण पाच वर्ष आमच्यासाठी आहे. आणि खरं सांगू तर मी खूप उत्सुक आहे. I am super excited की आपण सावंतवाडीच्या कायापालट करून कसं दाखवणार आहे लोकांना, पुढच्या पाच वर्षमध्ये ते सगळं लोक बघतील. आम्ही जे पण निर्णय घेऊन आम्ही सगळं नगरसेवक, सेविका, उपनध्यक्ष सर आहे, मी आहे, आणि सगळ्यांच्या विश्वासात घेऊन लोकांच्या लोकप्रतिनिधी तर आम्ही आहेच, पण आपले लोकांच्या ज्या मनमध्ये आहे त्यांना पण आपण विचारूया की त्यांना काय पाहिजे आणि ते पद्धतीने आपण निर्णय घेऊया. मी जेव्हा निवडणुकीच्या वेळी पण सांगितलं होतं, आता आम्ही नगरपालिकाच्या आत अंडर नगरपालिका बरेपैकी असं बिल्डिंग्ज आहेत जेव्हा की ते आता खाली आहे, थोडं काम सुरू झालं होतं, बंद पडलं होतं, जेव्हा की आपला रघुनाथ मार्केट आहे, हॉटेल मँगो टू आहे, तेच पद्धतीने आम्ही ऑलरेडी त्याच्यावर काय काय करायची गरज आहे. क फॉर एक्झाम्पल आपल्याला सांगते की हॉटेल मँगो टू त्याची बिल्डिंगची परिस्थिती थोडी खराब आहे, तर त्यांना पहिला सुधारण करावं लागणार, त्याच्यानंतर त्याचा टेंडर कोणाला द्यावा लागणार आणि आपण कसं पर्यटन सावंतवाडीमध्येच ठेवूया ते आमच्या लक्षातमध्ये आहे. तेच पद्धतीने रघुनाथ मार्केट आपण हँडीक्राफ्टसाठी केलेलं, तर आपले Sawantwadi which is known as a land of the artist, आपण घरी घरी जाणार, आपण बघणार की आपले लोकांमध्ये किती पेंटर्स आहे, किती मॉडेल मेकर्स आहे, त्यांना कसं आपण ते रघुनाथ मार्केटमध्ये एक चांगलं शॉप देऊया की ते त्यांच्या तिथे डिस्प्ले करू शकणार आणि तेच पद्धतीने आपण पर्यटन वाढवूया. खाऊ गलीसाठी पण एक जागा ऑलरेडी पास केली गेली होती, तर कसं आपण लोकांना सांगूया की फूड ट्रक, एक फूड ट्रक पार्क सावंतवाडीमध्ये आपण करू शकणार की लोक संध्याकाळी ते फूड ट्रक मार्कमध्ये येणार आणि एक एक चांगल्या पद्धतीच्या आउटिंग होणार. ते हे सगळे विषय जे आपले आहे ते आमच्या लक्षातमध्ये आहे. योगा सेंटर डेव्हलप करायचं आहे, ते आम्ही विसरले नाही आहे. एक एकदम सुंदर ज जागा आहे, सुधीरजीच्या वॉर्डमध्ये आहे, ते आम्ही लवकरात लवकरात उघडणार आहे आणि योगा सेंटर पण सावंतवाडीसाठी करून घेणार आहे हंड्रेड पर्सेंट. कारण जेव्हा की आपला व्हेजिटेबल मार्केट ते त्यांनी उभा केला आहे, बरेपैकी असे प्रोजेक्ट्स आहे जे दीपक केसरकरजींनी पुढे आणले आहे, तर त्यांचा आम्हाला सहभाग लागणारच आहे आणि ते आम्ही विसरणार नाही. सगळ्यांना साथमध्ये घेऊन करणार. मी असं नाही म्हणणार की मुंबई शहर, मी सावंतवाडीना एक एक्झाम्पल करून लोकांना दाखवणार. लोक सांगणार की मला मुंबई नाही, मला सावंतवाडीमध्ये राहायला यायला पाहिजे.